सर्वांना नमस्ते, जय भीम, जय OBC आणि सलाम वालेकुम. मी Ganesh Bhise, Republican Party of इंडियाचा नगराध्यक्षपदाचा सातारा नगर परिषदेचा सार्वत्रिक निवडणुकीचा मी उमेदवार म्हणून या सातारा शहराच्या विकासासाठी मी रिंगणामध्ये आहे. आम्ही या सातारा शहराशी, सातारा शहराच्या प्रश्नाशी गेल्या 20 ते 25 वर्षापासून सातत्यानं रस्त्यावरची लढाई करत आहोत. साताऱ्यातले छोटे मोठे प्रश्न हे प्रशासनाच्या दरबारी मांडण्याचं काम आम्ही आमच्या पार्टीच्या माध्यमातून करत आहोत. सातारा शहराचा विकास हा फक्त कागदावरच राहिलेला आहे अशी आमची भूमिका असल्यामुळं खऱ्या अर्थानं सर्वसामान्य नागरिकांमधून नगराध्यक्षपदी विराजमान होणं, कारण ज्या उमेदवाराला इथल्या सर्वसामान्यांचं दुखणं माहीत आहे, सर्वसामान्यांचा प्रश्न जो खऱ्या अर्थानं रस्त्यावरची लढाई करतोय तो जर सत्तेमध्ये बसला तर निश्चितपणे सातारकर नागरिकांचे प्रश्न तर सुटतीलच, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही तुम्हाला आम्हाला दिलेली आहे ती लोकशाही खऱ्या अर्थानं वरून खालीपर्यंत पाझरत जाईल ही भूमिका आमची असणार आहे. यामध्ये आता ज्या काही सूचना केल्या त्या सूचनेचं पालन करत कोणत्याही प्रकारची टीका न करता विकासाच्या मुद्द्यावरच या ठिकाणी बोलणं मला वाटतं योग्य राहील. सातारा शहरामध्ये शिक्षण, आरोग्य, बेरोजगारी, पर्यटनचा विकास, त्याचबरोबर सामाजिक समता या पंचसूत्रावर मी आमची पार्टी ही निवडणूक लढवत आहोत. शिक्षणाचं महत्त्व हे क्रांतिबा ज्योतिबा फुले यांनी आणि क्रांतिजाती सावित्रीबाई फुले यांनी आपल्याला दिलेलं आहे, ते शिक्षणाचे उद्धार करते आहेत. परंतु आपण म्हणजे मी या ठिकाणी वयानं लहान आहे, पण 20-25 वर्षापूर्वी सातारा शहरामध्ये कोणत्याही खाजगी शाळेचं पेव नव्हतं.
आम्ही सर्वजण लहानपणी सरकारी शाळेमध्ये शिकलो, जिल्हा परिषदच्या असतील, नगर परिषदच्या असतील, पण एक खाजगी शाळेचं पेव वाढलं आणि नगर परिषदच्या शाळा, जिल्हा परिषदच्या शाळा ह्याच्याकडं दुर्लक्ष झालं. परंतु प्रशासनाची जबाबदारी होती की ज्या शाळांमधून आज देशाला दिशा देणारी माणसं निर्माण झाली त्या शाळा टिकल्या पाहिजेत.
गणेशजी, आपण नंतर तर बोलत राहणार आहोत, परंतु आपल्याला दिलेली वेळ संपलेली आहे.
परंतु
खूप धन्यवाद आपल्या ओळखीबद्दल.
ठीक आहे, ठीक.